आणि मित्रांनो, विषय असा झाला की माझा गॅस चोरी गेला. सकाळी सकाळी उठून पाहतो समोर गॅसच नाही. मी प्रत्येक
I am telling you are careless.
No my tent space, no space gas.
Ayyo, you are putting inside a temple.
अरे माझ्या मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण ओव्हरऑल सिटीच्या बाहेर थांबलेलो आहोत एका मंदिरावर. आणि मित्रांनो, विषय असा झाला की माझा गॅस चोरी गेला. सकाळी सकाळी उठून पाहतो समोर गॅसच नाही. मी प्रत्येक वेळी जर स्वयंपाक बनवतो, भांडे आतमध्ये घेतले मित्रांनो, गॅस बाहेर ठेवला होता कारण की गॅस गरम होता, टेंटला कुठे धक्का लागू नये म्हणूनचा विषय. आणि गॅस कोण चोरून नेला मित्रांनो. माराव डोकं दुखायला लागलं. मित्रांनो, सगळ्या ठिकाणी पाहिला, मंदिरात इकडे तिकडे तिकडे सगळ्या ठिकाणी पाहिला, पण गॅस नाही आहे मित्रांनो. त्यांना विचारलं, ते म्हणले 2-3 गाड्या आधी थांबल्या होत्या, ते नेला असेल काय. चला, सगळ्यांना विचारलं मी ना, पण ते म्हणले आम्हाला तुमचा गॅस माहीत नाही. रात्री 2 गाड्या थांबल्या होत्या, गाडीवाल्याने नेला असेल, कारण की बाहेरच गॅस ठेवला होता आणि बाहेर याच्यामुळे ठेवला होता, इथं गरम होता आणि टेंटमध्ये जागा नव्हती, कारण की टेंटमध्ये मी सायकलवरच्या बॅगा पण काढून ठेवल्या होत्या, जागा नव्हती. म्हणलं टेंटचे इकडे तिकडे धक्का लागला, टेंट फाटलं, म्हणलं तो उगाच घोरून जाईल. त्या ह्याच्यानं म्हणलं मी आतमधून ठेवला तो. जाऊ द्या, काही विषय नाही, करतो सामान आवरतो आणि निघतो मित्रांनो इथून. इथं थांबून उपयोग नाही. जर देवाच्या मंदिरात लोक चोरी करतात तर किती नालायक लोक आहेत म्हणजे विचार करू शकतो आपण. चालते, आवरतो सगळं सामान, निघतो.
Thing.
Okay, तर मित्रांनो, आपण इथं जो गॅस ठेवला होता तर अंकलचं काहीतरी म्हणणं.
No,
Why
I am asking that car other side, other side, other state.
other side okay,
Car coming, drinking.
drinking boy
Ah, yeah, that's somebody. 5 member.
5 member
Yeah, I don't know.
okay
The Karnataka, Bangalore, I don't know. The whole night, morning 3 o'clock going.
okay.
3 o'clock, I am firing there.
तर मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की ते
You are missing. I am telling. You are careless.
I am told you, my bike, small bike, Super XL. Somebody, my village guy, cheating. 1 year, 1 year,
1 year old.
Cheating.
तर मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे तू केअरलेसपणा केला की तू गॅस बाहेर ठेवला. पण मेन विषय मी आता हा विचार केला होता की म्हणलं गॅस जर रात्री आतमध्ये घेतला, हे सगळ्या माझ्या बॅग आहे, सगळं ऑल टोटल सामान गॅसमध्ये म्हणजे टेंटमध्ये होतं आणि मग टेंट थोडा छोटा होता, त्याच्यामुळे म्हणलं जर आतमध्ये ठेवला आणि कुठे धक्का लागला तर म्हणलं उगाच जळून, त्याच्याने मी गॅस बाहेर ठेवला. आणि मंदिराचं कोण चोरी करते यार, पण ते म्हणले की 4-5 गाड्या म्हणजे 4-5 पोरं होते आणि ते रात्री अडी गाड्या घेऊन थांबले होते, तर त्याने ड्रिंक वगैरे केली होती, तर त्यांनी नेला असेल. तर काय माहीत मित्रांनो आता.
Many people, many people coming.
हां,
The time traveler, some drinking, all people going. 3 car, 1 car here, the turning.
3 cars. Okay,
1 car turning, and the drinking, and the 2 hour stop. After I am coming to outside,
okay,
go back. 5 member, 5 member.
5 member. तर मित्रांनो आपण तर काही करू शकत नाही आता, जाऊ दे, पण देवच जाणे आता. चला मित्रांनो, सामान आवरतून जातो मी समोर, थांबून उपयोगाची गोष्ट नाही इथं आता.
You want a chai? I am prepared.
No chai, no no,
I am firewood.
mood off,
I am telling you are careless.
no my tent space, no space gas.
Hello, you are putting inside a temple. Inside putting. Illa. Everywhere cheating. My mobile, 4 times cheating. I'm little sleep taking. Here also, here also.
तर मित्रांनो, माझ्या टेंटमध्ये जागा नव्हती रे, नाही टेंटमध्ये मी आतमध्येच ठेवला असता गॅस. जाऊ द्या, काही विषय नाही, सामान आवरतून निघतो मी इथून समोर, पहिले इथं थांबून उपयोग नाही आता. तर चला मित्रांनो, सकाळ सकाळचा टाईम आणि आपण निघतोय आता इथून. आणि मेन विषय असा झाला की जे आपलं सामान येतं, जे की गॅस तिथं गेला, तो तर काही वापिस येऊ नाही शकणार आता.
तर मित्रांनो, आपण त्या मंदिरातून बाहेर आलो, म्हणजे त्या मंदिर परिसरातून किंवा त्या सिटीमधून, आणि थोडं समोर आलो मित्रांनो. तर आपण सध्या आहे आता पोंडुचेरी या सिटीमध्ये. तर खरं मित्रांनो, सिटी अशी पाहण्यालायक सिटी आहे. आणि जेवढं मी म्हणजे पोंडुचेरी या सिटीमध्ये एंटर करत आहोत, तर याची बॉर्डर हे बघू शकता इथून. हे बघा, हे पोंडुचेरी सिटीचं जे बोर्ड आहे, तिथून आपण पोंडुचेरी सिटीमध्ये आपण हे गेट, तिथून आपण एंट्री करणार आहोत आतमध्ये. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता आपण सिटीमध्ये इथून एंटर करू आणि जाऊया आतमध्ये. आणि म्हणतात की इथून हे सिटी डायरेक्ट वेगळी आहे, आपल्या भारतातल्या अन्य सिटीपेक्षा हे डायरेक्ट सिटी नाही, हे राज्यच अलग आहे. डायरेक्ट पोंडुचेरीची अलग पाशिंग आहे मित्रांनो, हे राज्यच आहे. तामिळनाडूमध्ये येते तरी पण हे राज्य वेगळं आहे. ओके, 2 मिनिट. तर मित्रांनो, सध्या आपण आता पुंडीचेरी या गावामध्ये या सिटीमध्ये आलो. इथे ट्रॉफिकचं खूप जास्त हे आहे. गावाला भाऊले लय अर्जंट व्हायला वाटतं. एक 10 ते 20 किलोमीटर पुढे आलो त्या सिटीच्या आणि इथं थांबलो एका जागेवर. हा लय डेंजर ऊन आहे रे बाबा इकडे बघा, खतरनाक. सायकल दिली सावलीत उभी करू आणि आपण पण थांबलो आता थोडा इथून चहा घेतो आणि मग नंतर समोर जाऊ. आज जास्त काही किलोमीटर काढायचा तर विचार नाही आहे, कारण की थोडं जास्त टेन्शन आहे आज म्हणून. तर चला करून घेऊ पहिले काम, बसू आराम. आपल्याला एक सायकल रायडर भेटले तिकडल्या साईडनं, आपली सायकल इकडून उभी केली, आपण तिकडून चाललो आता. 2 मिनटं. कहाँ से हो? हॅलो,
हर महादेव,
हर हर महादेव.
जय श्री श्याम, जय श्री महादेव सभी को. मैं रोमित योगी, डिस्ट्रिक्ट शामली, उत्तर प्रदेश से. आप कहाँ से?
उत्तर प्रदेश? मैं महाराष्ट्र से.
महाराष्ट्र में कहाँ से?
महाराष्ट्र बुल्ढाना.
बुल्ढाना. मैं महाराष्ट्र होके आया हूँ.
हाँ.
हाँ, अभी मैं चिदम्बरम से भी यहाँ पे पास में एक मंदिर है जल तत्व का, वहाँ से दर्शन करके आया हूँ. अभी मैं श्रीरंगम जा रहा हूँ.
श्रीरंगम.
हाँ, श्री रंगनाथ स्वामी और जम्बुकेश्वर महादेव जल तत्व का मंदिर, वो देख के रामेश्वरम.
और रामेश्वर हो क्या है?
हाँ, नहीं, रामेश्वरम जा रहा हूँ, वहाँ से मदुरै जाऊंगा, मदुरै से रामेश्वरम.
मैं यहाँ से भी रामेश्वरम जा रहा हूँ.
आप ये यहाँ से चिदम्बरम में दर्शन नहीं करे?
नहीं, चिदम्बरम में तो
नहीं तो यहाँ से रामेश्वरम किस रूट से जा रहे हो आप?
रामेश्वरम अभी.
आगे
तर मित्रांनो, विषय असा झाला, ते आहे ना संपूर्ण भारत यात्रा करत आहे आणि आपण पण संपूर्ण भारत यात्रा करत आहे. तर त्यांना कमी जास्त 8 महिने झाले घरून निघून आणि आपल्याला एक 4 महिने. तर विषय असा आहे, ते पण रामेश्वरमला चालले. ते इकून न जाता ते म्हणतात, आता चला मी पण तुमच्यासोबत येतो. तर चला आपण इकून असं खालून जाऊया आता, म्हणजे खालच्या समुद्राच्या साईडनं. ते म्हणजे मेन गोष्ट हायवेनं चालले होते, पण आता जसं दोघं जणांचा एकच रस्ता आहे, तर म्हणलं सोबत जाऊया आता. तर चला मित्रांनो, जाऊया. जो ये जो वेशभूषा का बोल रहे हैं ना आप लोग, ये वेशभूषा ऐसी चाहिए, और वैसा मैं बचपन से ऐसा रहा नहीं हूँ ना. मैं आश्रम जाया गया हूँ, आश्रम में कुछ दिन रहा हूँ.
हाँ वो ना ना ना, मैं ये नहीं कह रहा हूँ कि तुम ऐसा पहनो।
हाँ हाँ. हम्म हम्म
मैंने वो इसलिए बोला था कि मेरी ये बचपन से ऐसी है, तो मेरी वेशभूषा को देख के लोग ऐसा समझते हैं कि ये धार्मिक आदमी है, इसको छेड़ोगे तो तुम्हें बिना मतलब का कष्ट होगा बाद में।
हम्म हम्म, बराबर है.
और तुम्हें छेड़ने पे लोग कोई भी आके कुछ भी बोल सकता है, क्योंकि तुम उन्हें अपने जैसे लगते हो, पैंट शर्ट वाले, ऐसे वाले। इस बारे में मैं समझ रहे हो ना मैं क्या कह रहा
तो ये जो बोल रहा हूँ इसमें मैंने गौर किया और मेरे को धोती पहनाना सिखा दो बस.
हूँ। <laughs> नहीं, ये अपने सनातन की वेशभूषा है मेरे भाई।
नहीं नहीं नहीं, हंसने जैसी बात नहीं, सच में बोल रहा हूँ. हाँ हाँ, बराबर.
अगर मान लो ये फॉरेन कल्चर है, तुमने इसको पहन लिया, ऐसे चल रहे हो, ठीक है, वो तुमने बचपन से सीखा ही है।
हम्म हम्म हम्म. नहीं, मैं आश्रम गया हूँ, मैंने कुछ दिन तक ज्वाइन किया है, सब कुछ किया है, पर बात क्या होती है कि वो पहनो पहनावा
मैंने हाँ वो तुम्हें झंझट लगता होगा।
झंझट लगता है.
<laughs> ये बात हुई ना।
बराबर, ये बात है. तो वैसे तो आपका कोई डेस्टिनेशन है नहीं, बस चलते जाना है.
मैं उड़ीसा तक जाऊंगा बस, उसके बाद में मैं ये स्टॉप कर
उड़ीसा तक. उड़ीसा तक अगर जाओगे भाऊ तो ज़्यादा दिन नहीं लगेंगे यहाँ से.
उड़ीसा जगन्नाथ के दर्शन करके, नहीं नहीं, मुश्किल से मुझे 2 महीने का सफर और बचा मेरा।
अरे 2 महीने क्यों लगेंगे इतना?
नहीं, रामेश्वरम से मदुरै ये मतलब फिनिश करने में टोटल।
हाँ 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 हाँ.
उसके बाद मुझे करना है एक भंडारा अपने जन्म स्थान पे, भंडारा करूंगा, सबको बुलाऊंगा वहाँ पे।
हम्म. ओके, मतलब जन्मभूमि पे.
हाँ वहाँ पे बुलाऊंगा अपने माता पिता के साथ में, उनके चरण स्पर्श करके बोलूंगा मैंने ये अपने धाम किया जैसे
तर मित्रांनो, समोर एक इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप आहे, तिथं बघू परमिशन काढून काय तर. तो भैया जी, आपका मैंने नाम ही नहीं पूछा.
मैं रोमित योगी।
रोमित योगी. तर चला बघूया काय होतं. तर जर परमिशन भेटली ठीक आहे, जर नाही भेटली तर बघू मग काय. दोनों भी समजते.
हाँ ये हिंदी नहीं समझता, इंग्लिश समझता।
बोलना उतना तो सही हो गया.
वो बोला है कि और पूछ सकते हो।
बोला ना.
मैंने उसको पहले पूछा तुम्हारा मैनेजर इधर पे है कि नहीं, बोला वो तो नहीं है, नहीं है, इसलिए सारे बोले नहीं है, तो नहीं कर सकते।
तर भावांनो, इथं परमिशन काढली भावांनो, भाऊच बोलले तर जाऊ दे, यांना बोलू द्या. तर ते बोलले परमिशन भेटली, काही विषय नाही. चला इथं थोडंसं पहिले काहीतरी खाऊ. रात्री बिस्किट खाऊ शकतो, पण आता थोडं भूक लागेल आहे. मेन गोष्ट काहीतरी खावं तर लागेलच. तर चला पहिले इथं खाऊन घेऊ आणि मग समोर जाऊ. समोर काय आपल्या पेट्रोल पंपावर आता स्टे आहे. टाईम पण खूप काही जास्त झाला नाही आहे. तर चला इथं पहिले सायकल लावू, पहिले काहीतरी खाऊ. हां, हे सही आहे, फिर चलेगा.
ये हैंडमेड रहता है ना,
हां, तर चला मित्रांनो, इथं चहा घेऊ आणि एक एक बिस्किट घेऊ.
ये एक चलेगा तेरे को पूरा, एक एक दूसरा
हां, एक एक. तर चला इथे चहा घेऊ आणि बिस्किट घेऊ, कारण की मेन गोष्ट आता सगळं सध्या आपण समोर एका पेट्रोल पंपावर परमिशन काढली, तिथं आपण रात्री थांबणार आहोत. तर चला बिस्किट घेऊ आणि चहा घेऊ.
ये ले,
ठीक आहे.
ये सही रहता है, हैंडमेड है ये।
हां.
इसका डेट 29 दिसंबर से ये बनाया गया है।
तर मित्रांनो, आता इथं परमिशन तर काढली होती. इथं आम्ही आता टेंट लावतो दोघं दोघं बी बघू शकता, सायंकाळचा वेळ आहे थोडा. तर चला इथं टेंट लावतो आता पटापट पहिले. ओके. तर भावांनो, तिथं आपण टेंट लावलो आणि टेंट लावून आलो डोसा खायला. हे बघू शकता डोसा. तर आता डोसा खातो, कारण की आपला गॅस तर पडला पण काही खिचडी विचडी आपण बनवू शकत नाही. आणि भाऊ जो गॅस आहे, पण मेन विषय असा झाला की आपल्याला तेल नाही मग. <laughs> तर जाऊ द्या, काही विषय नाही. आता मस्त इथं डोसा खातो आणि जातो तिथं टेंटजवळ भेटतो तुम्हाला. टेंटपासून काही 100 मीटरच्या अंतरावर आहे आता सध्या. खातो डोसा. आताच हॉटेलमधून डोसा खाऊन आलो आणि सध्या टेंटमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ चांगला वाटला असेल, नक्कीच आपला व्हिडिओ पण पुढे फॉरवर्ड करा. हर हर महादेव, जय श्रीराम.